नगर वाचनालय वणी येथे ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांचे व्याख्यान. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरला विदर्भ साहित्य संघ शाखा वणी व नगर वाचनालय वणी यांचे संयुक्त विद्यमाने माझा गाव माझा वक्ता या विशेष कार्यक्रमासाठी वक्ते म्हणून वणीतील सुप्रसिद्ध समाजसेविका ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांनी समाजसेवा हे एक व्रत या विषयासंबंधी विस्तृत अशी माहिती आपल्या व्याख्यानातून व्यक्त केली. व्यक्तीचे स्वातंत्र्य आणि त्यांच्या हक्कावर ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांनी भर दिला. स्वतःच्या फायद्यासाठी न करता समाजाच्या कल्याणासाठी त्याग, निष्ठा, सातत्य आणि समर्पणाची कृती केली जाते तेच समाजसेवा व्रत आहे, असे ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांनी प्रतिपादन केले. नगर वाचनालय व मानव युवा शक्ती फाउंडेशन कडून विविध गौरवशाली स्त्री पुरस्कार प्राप्त समाजसेविका ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर दिलीप अलोने, डॉक्टर अभिजित अणे, दिवंगत राजाभाऊ प्राथडकर, राजेश महाकुलकार, मानव युवा शक्ती फाउंडेशन अध्यक्ष सुरेश निब्रड, निलिमा काळे, सुमित्रा गोडे, मृणाली मस्के, रिया मेश्राम यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. प्रास्ताविक दिवंगत राजाभाऊ पाथरडकर यांनी तर सूत्रसंचालन डॉक्टर अभिजित अणे यांनी केले. आभार प्रदर्शन भगत यांनी केले. महिलांना समाजात समान स्थान मिळण्यास ॲडव्होकेट शिरभाते यांची मदत झाली. एका धुनीभांडी करणाऱ्या गरीब महिलेच्या कष्टाची दखल घेऊन ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांनी एका भव्य महिला मेळाव्याचे त्या महिलेला उद्घाटनीय स्थान दिले. त्या महिलेने स्वतः निरक्षर राहून आपल्या लेकीला वैद्यकीय अधिकारी बनवल्यामुळे त्या मायेचा आदर्श ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांनी चांगलाच जगाला दाखवून दिला. वारंवार वस्तीत जाऊन त्यांच्या सुरक्षेसाठी त्यांना मार्गदर्शन, विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांची धडपड सर्वांना ज्ञात आहे. समतेचे धडे देणाऱ्या त्यांच्या आईच्या विचाराने प्रेरित कोणत्याही लहान मोठ्या महिलांना दुय्यम स्थान न देता त्यांच्या जगण्याचा सन्मान बाळगणारा निस्वार्थ पौर्णिमाताई यांनी त्यांचे कार्य व कर्तृत्व समाजाच्या विकासासाठी किती महत्वाचे आहे हे त्यांनी आपल्या कृतीतून, आपल्या कष्टातून, गरजवंत महिलांच्या आर्थिक उन्नतीतून अधोरेखित केले जाते. त्यांच्या या योगदानाचे अनेक जण साक्षीदार आहेत. शेकडो पुरस्कारांचा पाऊस ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते यांच्यावर मेहरबान आहे. डॉक्टर दिलीप अलोने यांनी तर त्यांना वणीची सिंधुताई असा उल्लेख केला. या व्याख्यानातून सामाजिक कार्याचे एक निरंतर व्रत पौर्णिमाताई करत असल्याची जाणीव उपस्थित श्रोत्यांना झाली. वणी शहरातील एक अग्रेसर सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे सन्मानाने बघितले जाते, म्हणूनच त्यांना बचत गटातील महिलांची माय असे संबोधले जाते. ॲडव्होकेट पौर्णिमाताई शिरभाते या वणी शहरातील महिलांसाठी एक मोठी प्रेरणा आहे. Wani news express bureau report.